तर आमचा गोरक्षक बांधव हा सातत्यानं प्रशासनाकडे पाठपुरावा करत असतो की गोवंश हत्या असेल, गो हत्या असेल, ही बंद झाली पाहिजे, कारण सरकारने तसा कायदा देखील अंमलात आणलेला आहे. पण आपण पाहतो की कुठंतरी प्रशासन याच्याकडे फक्त एक आलेला कागद अशा रूपानं पाहत असतं, पण ह्या कुठंतरी हिंदू बांधवांच्या भावना हे प्रशासन लक्षामध्ये घेत नाही, त्याला गांभीर्य देखील येत नाही. आणि वारंवार काल देखील आमचे काही गोरक्षक बांधव हे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये गेले, तिथं अधिकारी वर्गाला भेटले, ते निवेदन दिलं. पण आजच लगेच 24 तास उलटत नाही तोपर्यंत आपण पाहिलं तर ह्या गोरक्षकांची हत्या करणारे, आपलं गो हत्या करणारे जे लोक आहेत हे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. आणि जसं प्रशासन सांगतं की आमच्याकडे कुठेही अधिकृत कत्तलखाना नाही, अधिकृत जरी कत्तलखाना नसला तरी आज यांचे एवढे मोठे मोहल्ले झालेले आहेत, या प्रत्येक मोहल्ल्यामध्ये घरामध्ये तुम्हाला सांगतो इथं हे गोहत्या असेल किंवा गोवंश हत्या असेल हे करण्याचं काम सातत्याने राजरोसपणे चालू आहे. आणि रात्रीच्या वेळेला 12-1च्या नंतर इथं ट्रक असतील, आयशर गाड्या असतील, 4-4 टेम्पो असतील किंवा छोट्या रिक्षा असतील, ह्या भरून माल बाहेर पाठवण्याचं काम केलं जातं. म्हणजे रात्री 1:30-2 नंतर सुरू होतं, त्यांनी पहाटेपर्यंत हे सगळं शहराच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात तालुका स्तरावरती सुरू असतं. आणि त्याचं एक उदाहरण आज आपल्याला त्या रूपाने या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळे आज आमची प्रशासनाला मागणी आहे की जसं आत्ताच आपले श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय विक्रमदादा पाचपुते यांनी जे सांगितलं की आता पाऊस येऊ काही येऊ, सगळे जरी निघून गेले तरी आता आम्ही 4-2 जण त्या ठिकाणी बसून राहणार आहेत. आणि जोपर्यंत आजच्या आज ही जर कारवाई तोपर्यंत ते सुरू करणार नाहीत, कारण पोलिसांनी तसा अहवाल हा महानगरपालिका प्रशासनाला दिलेला आहे, हे ताबडतोब म्हणजे मुकुंदनगरचा भाग असेल, मुकुंदनगरमध्ये सुद्धा घरामध्ये तुम्हाला सांगतो की फक्त अतिरेकीच नाही तर आजही तुम्हाला सांगतो की तिथं गोवंश हत्या, गोहत्या ही मुकुंदनगरच्या घराघरांमध्ये अनेक ठिकाणी देखील केली जाते. आणि यामुळं आपल्याला प्रशासनाला आमची मागणी आहे की इथला कुठलाही व्यक्ती आज याच्यामध्ये सगळ्यांची मागणी आहे की हे सगळं आजच्या आजच जमीनदोस्त केलं पाहिजे. आणि हे जे काही कृत्य आज जे केलेले लोक असतील हे त्यांनी आजच्या आज या ठिकाणी त्या आरोपींना सुद्धा अटक करणं गरजेचं आहे. जर ते आम्हाला अटक झालेले पाहायला भेटले नाही तर आम्ही इथून कुठलाही व्यक्ती आम्ही जाणार नाही. त्यामुळे पोलिसांनी त्याचा शोध हा घेतला पाहिजे.
पोलीस, आपण पाहतो की पोलीस प्रशासनाला
गोवंश हत्या बंदी ही संपूर्ण राज्यामध्ये आमचं सरकार आल्यापासून झालेली आहे. दुर्दैव असं आहे की आज मी माझा अवकाळी पाऊस झाला होता आमच्या मतदारसंघात, तो दौरा करून कलेक्टरांकडे भेटायला चाललो होतो आणि इथे रस्त्यावरती गर्दी का झाली आहे म्हणून उतरलो तर एका कुत्र्याने एका पिशवीतलं एक मांस बाहेर काढलं होतं. काय आहे म्हणून काही इथल्या स्थानिक लोकांनी ज्यावेळेस उघडून पाहिलं त्यावेळेस लक्षात आलं की हे म्हणजे दुर्दैव हे वाटतं की आज पालिकेला म्हणजे आमच्या आता हे सगळे संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी उभे आहेत, उपस्थित आहेत, यांना वेळोवेळी यांनी निवेदनं दिलेत की या रस्त्यावरती दुर्गंधी होते, साफसफाई करा. ती दुर्गंधी कशाची होती हे पाहायचं दिलं सोडून आणि दुसरी कोणती कारवाई झाली नाही. आज जर कुत्रं इथं रस्त्यावर आलं नसतं तर हे कळालं पण नसतं, ती पिशवी फाडली नसती तर कळालं नसतं. कुत्री एकमेकाच्यात भांडतात आहेत म्हणून ट्रॅफिक जॅम झालं होतं. आणि का भांडतात पाहायला गेलं तर त्या पिशवीमध्ये या सगळ्या गोष्टी सापडलेल्या आहेत. हे अहिल्यानगरच्या अधिकाऱ्यांचं दुर्दैव आहे. आमच्या सगळ्यांचा समज असा आहे की हे अधिकारीच सामील आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे ज्यावेळेस आमचे पदाधिकारी सांगतात आहेत की घरोघरी आज निवेदन दिलं की उत्तर असं मिळतं की इथं कोणत्याही प्रकारे कत्तलखाने चालू नाहीत. ठीक आहे, कत्तलखाने चालू नाहीत मग आलं कुठनं, याचा तपास करा ना. आणि याचा तपास करायचा नाही. पोलीस म्हणतात की आम्हाला सगळे पाडण्यासाठी बंदोबस्त दिलेला आहे. जर पालिका प्रशासनाला बंदोबस्त दिला असेल तर तो बंदोबस्ताचा उपयोग का करत नाही? म्हणजे तुम्ही काय हप्ते चालू आहेत का तुमचे? आणि तुम्हाला त्यांच्याकडनं काही जर मलाही मिळत असेल तसं सांगा आम्हाला, आम्ही तुमच्यासहित तुमच्या घरासहित पाडायची आमची सगळ्यांची तयारी आहे. कारण हे अधिकारी जाणीवपूर्वक ठराविक लोकांना पाठीशी घालतात आहेत आणि आज जर कारवाई झाली नाही तर पाऊस येऊ द्या, रात्र होऊ द्या, दिवस उगू द्या, आमचे कार्यकर्ते आम्ही ह्या जागेवरनं हलणार नाही. त्यामुळे तात्काळ इथं महापालिकेचं प्रशासन इथं आलं पाहिजे आणि त्यांनी कारवाईला सुरू केलं पाहिजे, कारण नुसती आश्वासनावरती खेळ चालणार नाही आहे. ठीक आहे, आम्ही मान्य करतो की तुमच्याकडे माहिती चुकीची येत असेल. आज पुरावा आलाय, इथं समोर पुरावा आहे आणि पुरावा एक मुख्य जनावराने दिलाय. एका मुका जनावराचा त्या ठिकाणी बळी जातोय आणि त्याचा पुरावा जर एक मुका जनावर देत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी घटना कोणतीही नाही. अहिल्यानगरच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस हा काळा दिवस आहे, कारण आम्ही इतका प्रयत्न करतोय आज, म्हणजे आम्ही तिथं पोटतिडकीपासून आमचा प्रत्येक कार्यकर्ता सांगतोय, प्रत्येक व्यक्ती सांगतोय की गोवंश हत्या होता कामा नये आणि ही होतीये, अहिल्यानगरमध्ये होतीये, हे आम्ही ओरडून सांगतोय, तर आम्हाला चुकीचं ठरवलं गेलं. आज वास्तव्य या ठिकाणी आहे. त्यामुळे तात्काळ जोपर्यंत पालिका प्रशासन येत नाही आणि कारवाईला सुरुवात करत नाही तोपर्यंत आम्ही या जागेवरनं उठणार नाही. असं समज घ्या की इथं एखादा व्यक्ती मेलेला आणि त्याच्या प्रेताला आम्ही हात लावत नाहीये, त्यावेळेस काय केलं असतं पोलीस प्रशासनाने? पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केली, पण जोपर्यंत पालिका प्रशासन याच्यावरती कारवाईमध्ये ॲक्शन मोडमध्ये येत नाही तोपर्यंत काहीही होणार नाही.